तर हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Manisha kulkarni तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहात तुम्ही? छान आहात ना? तर असेच छान राहा. आणि छोटी बहीण मोठी बहीण समजून माझ्या चॅनलला नक्की लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. तर आता बघा रिया रियांश खेळत आहे. तर हे बघा कुठे गेले, हे बघा इकडे. थांबा. तर इथे तुम्ही बघू शकता, हे बघा कसे खेळत आहे दोघं. तर आता घालायची रिया रियांशला आंघोळ.
आंघोळ कर, आंघोळ कर, कपडे तेल लाव, चाल. कुठे लावायचं तेल सांग मला.
ते बघा तुम्ही, मी करते रियाची मालिश. आणि इथे बघा रियांश कसा खेळतोय. इकडे बघ.
ठोकू नका का माझ्या भैयूला, ठोकू नका भैयूला, ठोकू नका का भैयू.
तिला बसू.
बाबू.
केलं का साफ? म्हणजे मी काही त्यांना कोणतं मसाज ऑइल यूज नाही करत, मी त्यांना फक्त खोबऱ्याचंच तेल लावते. तर बघा कशी पळते रिया, तिला खूपच जीवार येतं आंघोळीचं. थांब गं, बस इथे. बघा बघा कशी करते. इथे बस, इथे बस, आपण तेल लावू. आणि बघा रियांश मारतोय लावण्याला. इकडे ये, इथे बस, ये आपण तुला तेल लावू, ये ये इकडे चल. उठा आता, उठा.
कबड्डी कबड्डी येतं का लागली? कबड्डी कबड्डी.
कबड्डी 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 कबड्डी. ये इकडे, इकडे ये. बघा कशी पळत आहे ही, बघा इकडे, ती बघा तिकडे, हा बघा इकडे, इकडे इकडे. बघा कसं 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 धिंगाणा करतो बघा, कसं बघा बघा. तेल तर लावलं बघा त्याला, तर एवढं जीवार येतं आंघोळीचं. इथे तेल लावतो, बस बस इथे. तर आता वाजले 12. तर मी काही थंडी, म्हणजे थोडीशी थंडी आहे, जास्त थंडी नाही आहे, पण मग थंडी असल्यामुळे मी त्यांना थोडीशी उशिराच आंघोळी घालते, खूप लवकर नाही घालत. आणि कधी कधी तर मग होतही नाही आंघोळ घालण्याचं, म्हणजे सर्दी वगैरे झाली की मग नाही घालत त्यांना आंघोळ, एक दिवस आडच घालते मग असं होतं. हां, पण तेल लाव इकडे, आण तेल, तेल दे, तेल दे मला, तेल दे, तेल तेल.
काय पोरगी आहे.
मस्त थांब. आता बसतच नाही बिलकुल. एवढा धिंगाणा मस्ती करतो की खूपच करतो, अजिबात ऐकत नाही ना. आंघोळीच्या वेळेस तर तुम्ही बघाल, आता मी आंघोळीचा ब्लॉग शूट करते, तर बिलकुलच ऐकत नाही. एवढे मध्ये मध्ये करतात आणि एवढं जिवार देतात आंघोळीचं. म्हणजे अर्थात सगळ्या मुलांना येतच जिवार वगैरे, पण मग यांना जरा जास्तच येतं, नकोच म्हणतात ते तर आंघोळीला. इथे बस, बस इथे. पायाला लावू, पायाला बघा म्हणतो, पायाला लाव, पायाला. इकडे दे ना रिया, तेल, तेल दे इकडे दे. बघा रिया, रिया, रिया बघा एकदा, रिया बघा एकदा कशी कशी, बघा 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 कशी तेल सांडते बघा. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता, हे बघा. बस बस थांबव. बघा कशी गाणे लावतो. काय आहे? आंघोळ करतो ना? हा काय? हा काय आहे? आंघोळ करतो ना? चल आंघोळीला, चल चल आंघोळीला, चल चल. भुर असं हे करू नाही बघ, नाव नाव करू ना, नाव नाव करतो ना रे. हम्म एरियांश बघा, चल नाव नाव करायला, चल चल नाव नाव करायला, चल चल. कशी दिसणार रिया? छान छान कर, छान छान कर, छान छान. तू आंघोळ केली का? आंघोळ केली. हे बघा, बाहेर पडलं ऊन आणि रियांशने घातली टोपी. काय होतं रे, थंडी वाजती का?
ऊन लागतं ना, ऊन.
काय होतं रिया? ए रिया, का करते? बघा येडी. पहा कशी फेकते, पहा कसा पसारा करून ठेवला. पहा किती आवरणारे पसारा पसारा पण. पहा नुसते त्यांचे कपडे, तिकडनं साड्या आणल्या, त्या साड्या फेकल्या त्यांनी हॉलमध्ये. बघा असं पसारा करून ठेवतात ते दोघंजण. तरी पण त्यांच्या ज्या गाड्या आहेत 4-5, त्या वरतीच ठेवलेल्या आहेत आम्ही गच्चीवर. काय होतं तुला, थंडी वाजते का रे? ए मुला इकडे बघ. रियांश,
ते काय म्हणतात? थंडी वाजते तुला?
थंडी वाजते का रे? थंडी वाजती. बर.
ऊन लागतं म्हणा, ऊन.
ऊन पण लागतं का? ऊन पण लागतं. बरं बरं, तुला चहा करू का? चहा, चहा करू का?
असं काय? पाय दाखव, पाय, पाय दाखव, नीट दाखव, नीट पाय दाखव, पाय. बर, हात कुठे हात? बर, नाक कुठे नाक? कान कुठे कान? डोले कुठे डोले? हा, केस कुठे केस? हा, दात कुठे दात? जीभ कुठे जीभ? हा, नाक कुठे नाक? बघा किती हुशार मुलगा आहे हा. आता पुढच्या महिन्यात त्यांचा बड्डे आहे. आता ते 23 महिन्याचे झाले, म्हणजे हां, 23वा महिना सुरू आहे. हां, असे चालू ठेवतात काही काही. हे बघा, काल गच्चीवर जाताना रिया पडली होती, म्हणून आम्ही ते कूलरचा टब लावला. कुठे चालला रे? हम्म? जाऊ नको बरं बाहेर, पडशील बरं. पाच पाय कुठे पाय? इथे तुम्ही बघू शकता, बघा रिया रियांश कसे खेळत आहे त्यांच्या फ्रेंडसोबत. चालला? ये ये. हा बघा, हा आमचा हर्षल दादा, हा जातोय आता, म्हणजे तो माझ्या मानलेल्या भावाचा मुलगा आहे. ए चला घरी, चला घरी. बघा कशी खेळत आहे. ए दगड लागेल, दगड लागेल, फेकू नको. बघा कशी पळताय. एवढं ऊन आहे पण रियांशनी बघा टोपी घातली. हे बघा, <laughs> वेडाची बाई मुलगा तो. रियांश, टोपी घातली का तू? टोपी टोपी घातली का? थंडी वाजते का? ऊन लागतं रे? हे बघा, रिया लावती पावडर सगळ्यांना.
आरती आली बरं आरती. बापरे, हे बघ, हे बघ हम्मा कशी चालली हम्मा. हे बघा, इथे बघा, रियांश कसं बघतोय हम्माला. कोण आहे रे, कोण आहे रे हम्मा, कोण आहे? म्हैस आहे म्हैस. कुठे चालली का रिया? कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला सांगायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप जणांना शेअर करा, कारण की तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि सबस्क्राईब तर बापरे विचारू नका. त्याच्यामुळे जे कोणी नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी चॅनल म्हणजे नुसतंच व्हिडिओ बघायचं नाही आहे, त्यांनी लाईक करायचं आणि सबस्क्राईब करायचं आहे. Thank you. Shri Swami Samarth.